रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका जा अनेक जे दाबायोगी पक्ष विरोधात मतदान केलेलं एकंदरीत या बाबतीत आता काय तुमची प्रतिक्रिया नाही काय कायदा आला होता त्यानंतर एकोणीसशे एकतीस मध्ये त्यामध्ये बदल झाला एकोणीसशे चौपन्न मध्ये त्यामध्ये मोठा बदल झाला होता आपण एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मध्ये या कायद्याला म्हणजे या वक्त बोर्डाला असीमित अशा जे अधिकार देऊन दिले होते कोणतेही म्हणजे जा ते कोणत्याही जागेवर ते आपला हक्क दाखवू शकत होते दुसरं एखाद्या शेतकऱ्याच्या किंवा एखाद्या व्यक्तीच्या जागेवर जर त्यांनी हक्क दाखवला तर त्यामध्ये कुठे अपील करण्याची मुभा त्या व्यक्तीला होती नाही कुठे न्याय मागण्याची मुभा होती नाही त्याला त्या फक्त बोर्डाकडेच न्याय मा माग मागण्याचं परवानगी होती आता या कायद्यामध्ये बदल करून मोठ्या प्रमाणात या प्रकारचे जे केसेस सुरू आहे त्याला कुठेतरी न्याय मिळणार आहे आता हा तुम्ही डिस्ट्रिक डिस्ट्रिक्ट कोर्ट रेव्हेन्यू डिपार्टमेंट किंवा हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टमध्ये तुम्ही यासंदर्भात तुम्ही दाद मागू शकता आणि ह्या लोकांनी ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात शासकीय जागेवरतीही अतिक्रमण केलं होतं शासकीय जागे बळकवण्याचं काम केलं होतं त्याही मोठ्या प्रमाणात शासकीय जागा या माध्यमातून सोडण्यात येणार आहे काँग्रेस या अमेंडमेंटला किंवा या ॲक्टला विरोध करणार हे अपेक्षितच होतं पण उबाटा म्हणजे उद्धव यांनी या कायद्याला विरोध केला त्याबद्दल आश्चर्य व्यक्त केला जात आहे आणि त्यांनी कुठेतरी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे त्यांच्या विचारांना कुठेतरी तिलांजली दिली आहे हे या माध्यमातून स्पष्ट होतं उद्धव ठाकरेंनी आता भाजपच्या हिंदुत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे आणि याच्यानंतर नाही बघा असं आहे की उद्धव ठाकरेंनी संपूर्ण महाराष्ट्राला देशाला माहिती आहे की उद्धव ठाकरेंनी आपलं हिंदुत्व सोडलेलं आहे दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस पक्षासोबत जाऊन ज्या काँग्रेसला बाळासाहेब ठाकरेंनी विरोध केला ज्या काँग्रेससोबत म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी असं म्हटलं होतं की आम्ही राजकारण सोडून देणार पण काँग्रेससोबत जाणार नाही अशा काँग्रेससोबत ते बसले आणि मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्यांनी ते हिंदुत्व सोडलंच होतं पण मागच्या या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महाराष्ट्र जनतेने त्यांना दाखवून दिलं हिंदुत्व सोडण्याचं काय परिणाम होतात आणि त्यांना छप्पन वरनं दहा सीटांपर्यंत त्यांना आणलेलं आहे आणि म्हणून त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे हे स्पष्टच होतं संजय राऊतांनी एक प्रश्न उपस्थित केला की बेचणेवाले दो हे आहे की संजय राऊतांना काही दुसरं काम नाही आणि ते काय बोलतात त्यांना त्यांनाही समजत नाही मला असं वाटतं काल संजय राऊतांनी एक विषय बोलले त्यानंतर दुपारी त्याच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी दुसरा विषय बोलले आणि ते, ते सगळे आपसात कन्फ्यूज आहे कुठेतरी ज्या प्रमाणात महाराष्ट्र जनतानी त्यांना नाकारलेलं आहे ज्या प्रमाणात त्यांचं एक लोकांमध्ये एक उभाट्याच्या बद्दलचं मत खराब होत चाललेलं आहे आणि कुठेतरी मोठ्या प्रमाणात त्यांच्याबद्दल नाराजी आहे आणि त्यांना कुठेतरी त्यांचं अस्तित्व धोक्यात वाटत आहे म्हणून या प्रकारचं रोज काहीतरी स्टेटमेंट देऊन स्वतःचं अस्तित्व राखण्याचं काम ते करतात आहे केवळ प्रयत्न ते करतात आहे मोठ्या चॅनल पंचलाईन असल्याशिवाय तुम्ही काय देत नाही ते जर तलाव करून घेशील 내가 와 a m a r u 거 t u